श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. कोणाचाही सल्ला विचार न करता अंमलात आणू नये. म्हणजेच काय, जर आपण विचार अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर नुकसान हे आपलंच आहे. म्हणून नेहमी आपण स्वतःचा विचार करायला हवा. कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. एकदा एक गाढव त्याच्याच नादामध्ये चालत होतं. समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, परंतु प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. ते चालता चालता खूप उदास होते, थकलेले होते. सगळे प्राणी त्याच्या आवाजाची थट्टा करत होते. त्याला वाटत होते की आपला आवाज मधुर व्हावा, परंतु तेवढ्यात रस्त्याने चालता चालता त्याच्या कानावर एक मधुर स्वर आला. प्रत्यक्षपणे बघा, गाढव त्याच्या नादामध्ये चालत होता आणि रस्त्याने चालता चालता त्याच्या कानावर एक मधुर स्वर ऐकायला मिळाला. तो त्या गोड आवाजाच्या दिशेने पाठलाग करत होता. परंतु पाठलाग करत करत एका नागतोड्याजवळ पोहोचला. नागतोडा एका पानावर बसून गाणं गुणगुणत होता. तो आवाज ऐकून गाढवाला काही शांत बसवेना. गाढवाने त्याला विचारले, तू काय खातोस, काय पितोस, तुझा आवाज इतका गोड कसा? याचे रहस्य तू मला नक्कीच सांग. नागतोडा खूप खोडकर होता. तो गाढवाला चेष्टेत म्हणाला, मी काहीच खात नाहीये, फक्त मी तर दवबिंदू पितो, म्हणून माझा आवाज इतका मंजूळ आहे. जर तुला असा मंजूळ आवाज हवा असेल तर तुला पण हेच करावं लागेल. कोणी सांगितलं? तर नागतोड्यानी गाढवाला सांगितलं. आता गाढवाला तर मधुर आवाज पाहिजेच होता.
त्याने मागचा पुढचा विचार न करता नागतोड्याचे बोलणं खूप गांभीर्याने घेतले. आता गाढवाने ठरवलं, आता दवबिंदूच प्यायचं आहे, बाकी काहीच खायचं नाही, काहीच प्यायचं नाही, असं मनाशी ठरवलं होतं. परंतु जसजसे दिवस पुढे जात चालले होते, कालांतराने गाढव खूप अशक्त होऊ लागले आणि ते शेवटी मरण पावले. म्हणूनच समर्थ म्हणाले, आपल्याला गाढवासारखं मूर्ख बनायचं नाहीये. कोणाचाही सल्ला विचार न करता अंमलात आणूच नये. मग असं केल्यामुळे नुकसान आपलंच होणार आहे. म्हणून स्वतःवर विश्वास असायला हवा. आपण सगळ्यांचे सल्ले ऐकतो, जो जसा वागेल तसा आपण बनण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याची शिल्लक किती आहे, त्याच्या नशिबामध्ये काय लिहून ठेवलेलं आहे, तेवढं त्याला प्राप्त होणारच आहे. जर आपण बघा प्रत्यक्ष त्याच्या ताटामध्ये वाढलेलं आहे तेवढं त्याला मिळणारच ना. आपण ताट जर हिसकवण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याला मिळेल का हो? नाही ना, शेवटी वाद होणारच ना. म्हणून कोणाचाही सल्ला विचार न करता अंमलात आणला तर नक्कीच आपल्याला काय होईल, त्रास होईल. सगळेजण बोलणारे आहेत, बोलणारे बोलतात, ऐकणाऱ्याची भूमिका काय असते? समोरची व्यक्ती काहीतरी सांगत आहे, त्यावर जर आपण विश्वास ठेवला तर शेवटी आपल्या सेम गाढवासारखी फजिती होईल. समर्थ म्हणाले, कुठल्याही प्राण्याला, कुठल्याही पशुपक्ष्यांना नावं ठेवायची नाही, परंतु बोध लक्षात घेता आला पाहिजे. कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. आपल्याला पण थोडासा कोणी बघा, जसं लोभ असतं, हाव असते, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा कोणी लालच दाखवली की आपण सुद्धा त्या मार्गाने जात असतो. परंतु त्या मार्गाने जात असताना आपल्याला अडचणी येतात, परंतु शेवटी आपण फसलो जातो. म्हणून कोणाचं ऐकायचं नाही आणि ऐकलं तर संपूर्णपणे विश्वास ठेवला पाहिजे. बरोबर आहे की चूक आहे ते लक्षात घेता आलं पाहिजे. त्याने विचारलं, माझा आवाज गोड होण्यासाठी मला काय करावं लागेल?
त्या नाकतोड्याने सुद्धा उत्तर दिलं, मी काही खात नाही, काही पित नाही, मी फक्त दवबिंदू पितो. जर हाच प्रश्न आपल्या देहबुद्धीला विचारला असता, आपल्या नरदेहाला जर विचारला असता, तर आपली उत्तरं काय असती हो? आपण सरळपणे उत्तरं दिली नसती. आपण रियाज करतो, आवाजाचं संपूर्णपणे बघा जबाबदारी घेतो, काळजी घेत असतो, परंतु आपण काय पितो काय खातो ते नसतं सांगितलं. त्याला अजून उलट उत्तरं दिली असती, बरोबर ना? म्हणून संपूर्णपणे बोध जर लक्षात घेतलं तर ते बोधातून आपल्याला सहजपणे समजले जाते. आता ज्याप्रमाणे सांगितलं त्याला खायचं नाही, काही प्यायचं नाही, आपल्याला जर असं कोणी सांगितलं असतं तर आपला मधुर आवाज होण्यासाठी, गोड आवाज येण्यासाठी तर आपण बघा पाहावे आपणासी आपण विचार करा, आपण पथ्य पाळली असती नाही ना? तेलकट खायचं नाही, तिखट खायचं नाही, एक लिमिट असतं, ते लिमिट क्रॉस केले की, मर्यादा ओलांडली की शेवटी, बरोबर ना? म्हणून आपण पथ्य पाळत नाही, सांगितलेले शब्द आपण नीट ऐकत नाही आणि मग त्याप्रमाणे आपलं संपूर्णपणे जेवढं नियोजन असतं तेवढं फिसकटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून कुठलीही गोष्ट विचारपूर्वक करता आली पाहिजे. त्यांनी आपल्याला सांगितले तर त्यावर आपला विश्वास असला पाहिजे. जर एखादी गोष्ट आपल्याकडून चुकीची होत असेल तर ती गोष्ट चुकीची का झाली याचा विचार आपल्यालाच करता यायला हवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधी विचार करूनच मग आपण एखादा निर्णय घेतला पाहिजे. निर्णय घेऊन नंतर विचार करत बसू नका, मग आपली फजिती कशी होईल या आपल्याला बोधातून प्राप्त झालेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, काय भाग दिलेला आहे, कोणाचाही सल्ला, सल्ले देणारे आपल्या जगामध्ये आपल्याला खूप भेटत असतात. आता कोणाचा सल्ला ऐकावा, कोणाचं मार्गदर्शन हवं, त्यातून आपल्याला आयुष्य जगण्याचा मार्ग कसा प्राप्त होईल, आयुष्यामध्ये भरभराट कशी होईल, संसार कसा करावा, संसारामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर कशा कराव्यात, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला समजून जाईल. परंतु त्यासाठी कोणालाही वेळ नाही आहे.
कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये कोणीही प्रत्यक्ष जर पाहायला गेलो कोणाकडेही वेळ नसतो इतकं सांगायला. जे बोलून जातात त्यात ते आपण काही शब्द तुटके मुटके घेतो आणि आपण आपल्या कामाला सुरुवात करतो. परंतु अर्धवट माहिती घेऊन शेवटी आपलंच नुकसान होत असतं. म्हणून नंतर मग आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती काहीतरी बोलत होती, त्याचं संपूर्णपणे ऐकलं नाही, त्याचे 2-4 शब्द ऐकले आणि त्याचप्रमाणे आपण कार्य केलं आणि नंतर त्याच कामामध्ये आपल्याला तोटा झाला. म्हणून कोणाचाही सल्ला जर ऐकायचा असेल तर विचारपूर्वक ऐकला पाहिजे. विचारपूर्वक लक्ष देऊन योग्य ते नियोजन करून विश्वास ठेवला पाहिजे. नाहीतर आपल्या स्वतःवर तरी विश्वास असणं खूप गरजेचं आहे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.